पोरगा डबा घेऊन नाही गेला, पोराला नाश्ता घेऊन चाललो आता नाश्ता घ्यायला. काय करणार, सकाळी जेवण वगैरे नाही बनलं, त्याच्यामुळं त्याला आज जरा नाश्ता घेऊन जायचा आहे डब्याला. तर नाश्ता आणला चाललो मी. हा आमचा पी एम जीचा ब्रिज, ब्रिजून चाललो आहे नाश्ता आणायला. जरा पाऊस थांबला आहे आता, आता पाऊस भरपूर असतो, छत्री वगैरे घेऊनच चाललो आहे मी. तुला नाश्ता घेऊन येऊ. मसाला डोसा, मेंदूवडा ह्या असं गोष्टी आवडतात, घ्यायसाठी आता बाहेर आलो आहे. त्याला नेऊन शाळा द्यायचं आहे. तर पी एम जीमध्ये नाश्ता मस्त भेटतो. आता पी एम जीमध्ये आलो आहे मी नाश्ता घ्यायला. नाश्ता घेऊन त्याला शाळेमध्ये द्यायचा आहे. हे बघा, इथं नाश्ता भेटतो, मस्त नाश्ता असतो. मसाला डोसा, मेंदूवडा हे दोन आयटम घेऊन जायचे आहेत. हे बघा, घेतो लगेच फटके फट घेऊन निघतो लगेच. नाश्ता आता घेऊन जायचा आहे. चला मग नाश्तावर घेऊन निघालो आहे. थैलीमध्ये नाश्ता आहे. चला मग आता निघतो, भेटूया मग आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता चला एवढाच ब्लॉग. चला आता तुम्ही बी नाश्ता करा, आम्ही बी नाश्ता करतो, चाललो आहे घरी. चला तर मग बाय बाय.